काय सांगशील मैदानाच्या आयोजकांच्या विषयी, कसं मैदान आहे?
एक नंबर मैदान, अतिशय राजसमय आत्ता म्हणजे हा फौजी पॅटर्न म्हणजे फेमसच पूर्ण महाराष्ट्रात.
बरं बरं.
अशी मैदानं म्हणजे महाराष्ट्रात झाली तर टेन्शनच नाही.
मित्रांनो, आपण आहोत चोराडीच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक जगदीश बापू शिंदे आणि ओंकार शेटपणे आहेत. काय सांगाल बापू, आज पिस्टननी जबरदस्त असा म्हणजे जोरदार कमबॅक केला का, काय सांगाल त्याच्याविषयी?
कमबॅक केला. नाही नाही, ती गाडी कायम गुलाबात राहतेच.
हां,
रायफल आणि याचे म्हणले मोठ्या मैदानात म्हणलं होती गाडी राहतेच.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे आणि घरचा साज पण राहिला सोन्या, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, रायफल आणि पिस्टन म्हणल्यावर गाडी राहतेच कायम. हा, सोन्याने गट पास केला.
हां,
सीमेला त्या बायला पाया लागला, मग त्याच्यामुळे गाडी नाही पळवली.
बर बर.
पण ओपनच्या मैदानात आदतने गट पास केला, याचं आम्हाला लय हे.
पण आज दोन बैल गुलाल का हो? आज वेगळाच आनंद आहे का?
हा, दोन पहिले. हा, वेगळा आनंद.
कशा पद्धतीने आज तयारी सुरू आहे आता तुमच्या आगामी मैदान येते वडकीचं दत्त जयंतीचं हिंद केसरी मैदान म्हणून त्या मैदानाची ओळख आहे, कसा पायरा करण्यात आला पिस्टनचा काय?
आता ते पायरा तर ओमकारच करतो, मी तर काही करीत नाही.
ओंकारनेच केलंय सगळं नियोजन. ओंकार पण लय आज खुश दिसतोय. ओंकार काय सांगशील? ओंकार, गाडी कशी पळाली आज?
चांगली गाडी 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 पळते, त्यामुळे गाडीला नाव ठेवण्यासारखं काहीच नाही.
हां, आणि ही आदत पण राहिला आज, आदतच्या विषयी काय सांगशील?
जिथं जायचं तिथं गाडी राहते. हा, आता आज पहिल्यांदाच पळाला आदत आहे अजून, आता काय 2 वर्षाचाच आहे.
हां हां
ओपनच्या मैदानात चांगला अंतरात गट काढलाय आणि सेमीला बी राहिलीच असते आज गुलाल गाडी 100%.
हां, बरं बरं.
पण थोडंसं
पण चांगला निर्णय घेतला तुम्ही
हो, दादांच्या बैलाला दुखापत झाल्यामुळे ते आपण बैल पळावला नाही सेमीला.
आणि योग्य निर्णय घेतला.
हो,
हां, बाकी मैदान कसं केलं चोराडेकरांनी?
चांगलं मैदान, मैदान रितसर होतं फौजी पॅटर्न.
5:15ला फायनल झाली, त्याच्याविषयी काय सांगताल?
मैदान अतिशय सुंदर मैदान. आता पण जेवढी इथं मैदान झाली फायनल, सगळीच मैदान चांगले होते.
हां, सगळी चांगली होते.
फौजी पॅटर्न टाईप म्हणजे मैदान जे आहे ना इथं शिस्त बी चांगली लागली या मैदानापासून.
हां, बरं बरं बरं.
मैदानाची शिस्त लागली तर इथूनच लागली खरी.
आणि त्यामुळे आनंद आहे आज सगळा.
आनंद आहे.
आज ड्रायव्हर कोणाचा गाडीवरती?
आमचा सनी ड्रायव्हर राहतो तोच.
सनी ड्रायव्हर. आणि आजच्या ह्याच्यावर तोच होता.
हो,
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि दुसरं म्हणजे पुसेगावचं कसं काय नियोजन चालू आहे हिंद केसरीमध्ये?
पुसेगाव आणि वडकीचं नियोजन जोरात असेल 100%.
जोरात ना? बरं, चालतंय, धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती बैल घेऊन आला होता तुम्ही?
आज लाडू आणलेला.
लाडू मित्रांनो, हा कितवा क्रमांक पटकावला दादा?
आज 6 क्रमांक.
त्या जोडीदार कोण होता?
तर तो बरग्यांचा देव
सतीश काकांचा, त्यांचा बा होता.
हा.
बरं बरं. आणि हे चालक कोण होता आज गाडी?
छोट्या कोराळ्याचा.
छोटे ड्रायव्हर. कस काय मैदान झालं आज?
एक नंबर.
एक नंबर ना? काय आगामी नियोजन काय लाडूचं?
नियोजन लय येते जी.
लय नियोजन आहे. पुसेगावचं कसं काय
पुसेगावचं कळलं जातं सगळ्यांना पुढं.
आणि वडकीचं?
वडकीचं बी, वडकीचं नाही अजून काय डोक्यात, पण पुढं हाय.
बरं बरं. दोन्ही मैदानात दिसणार ना पण पुसेगाव वडकी.
हो, दिसणार दिसणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय सांगाल आज कसं मैदान झालं?
चांगलं मैदान झालं आज.
मोहिल शेट कुठे आहेत आता?
मोहिल शेट खाली आहेत.
बरं बरं. आज चालक कोण होतं गाडीवरती?
आज बबलू चाचा होते, तिन्ही तिन्ही फेरे बबलू चाचांनी गाडी आणली.
बरं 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 बरं. आणि विशेष म्हणजे आज पाखरे आणि बकासूरची गाडी पाहण्यासाठी बरेच प्रेक्षक आले होते, त्यांच्याविषयी काय सांगाल?
काय नाही, आता कसं आहे, दोन्ही दोन्ही बैल एक नंबरातली लागली गाडी.
हां हां,
तिन्ही फेरे चांगली पळाली आणि एक नंबरचा मारवला त्याने.
तिन्ही. कसं काय आगामी नियोजन कसं काय?
मामांनीच केले आगामी नियोजन पण.
कुठल्या मैदानात दिसेल आता परत?
एक नाही तर 1 तारखेच्या मैदानामध्ये दिसेल.
1 तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. मोहिल शेठ तिकडे गेलेले आहेत. तुम्हाला चला शुभेच्छा. बाकी चल.
सागर काळभोर हरपवाडी.
बरं बरं, आज कोणती कोणती आणली होती बैल?
ही घरचीच गाडी आणलेली तेज आणि सिकंदर.
मित्रांनो, सिकंदर नवीन खरेदी आणि तो तेजाबाई सगळ्यांना माहितीच आहे.
पहिलंच मैदानाचं
कितवा पहिलंच मैदान आहे सिकंदरचं. कितवा क्रमांक पटकवला?
4 नंबर केला.
बरं, कसं काय आनंद आहे आजचा?
हा आनंद आहे. गाडी चांगली सेमीला चांगली, सगळ्या गाड्या चांगल्या होत्या.
दादांचा फोन आलता का नाही काय?
हा आलेला आलेला झाला सेमी पास झाला तेव्हा झालेला.
दादांचा फोन वगैरे काय काय म्हणले? मित्रांनो, हा सिकंदर आहे बघा आणि पलीकडे तेजाभाई आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सिकंदरचं पहिलंच मैदान आहे. कोण होतं आज गाडीवरती?
आज गाडीवरती प्रशांत ड्रायव्हर आणि छोटा ड्रायव्हर.
छोटा ड्रायव्हर. काय केलं आज मैदान कसं केलं आयोजकांनी?
एक नंबर मैदान, एक नंबर.
किती वाजता फायनल झाली?
फायनल 5 वाजता झाली.
5 वाजताच ना? बरं, चला शुभेच्छा.
5ला झाली. धन्यवाद.
आणि तुम्हाला आगामी कुठलं नियोजन आहे काय कसं काय?
आता डायरेक्ट 1 तारखेला सासवड.
सासवडला आहे, तेजा सासवडला दिसणार. आणि सिकंदर?
हा तेज आहे. सिकंदर नाही, सिकंदरला आता गॅपवर थोडा दिवस.
बरं बरं. आणि पुसेगावचं आणि वडकीचं जे दोन्ही हिंद केसरी मैदान आहे त्यांचं कसं काय?
त्याला आहे दोन्ही पण, दोन्हींचं पण आहेत.
दोन्हीचं पण नियोजन झालं आहे का?
हो, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणती बैल घेऊन आला होता?
आज 40-40 लक्ष सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, हर्ष कुंदन कवडेवाडी, 40-40 लक्ष.
बरं बरं बरं. कितवा क्रमांक पटकवला दादा?
6 नंबर झाला.
मित्रांनो, 6वा क्रमांक पटकवला सतीश काका बर्गे यांचा हा 40-40 लक्ष आहे मित्रांनो.
आणि
सुंदर असा पळाला. आणि त्या जोडीदार कोण होता दादा?
त्याच्या जोडीदारवर धारनाथ नगर कुमटे यांचा लाडू होता.
हां, लाडू होता. ती पण सुंदर पळाला.
आणि आमचं एक रेकॉर्ड आहे, या चारही मैदानामध्ये आम्ही सलग फायनलला आहे. 1 नंबर नाही, हा लक्षा 40-40 लक्ष ह्याच फाटीवरती चारही मैदानं आलोय, चारही मैदानाला फायनलला बैल आहे.
दोघं हीच जोडी लक्ष आहे. आणि ह्याच फाटीवरती का? वा मित्रांनो, बघा नशीब काय असतं. चारही मैदान ह्याच मैदानावरती गुलाल केलेला आहे.
1 नंबर केला, 4 नंबर केला, 5 नंबर केला ना 6 नंबर झाला.
हां, सगळे नंबर करताय गुलालातले म्हणायचं तुम्ही.
करतोय बैलाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा आहे, त्यामुळे नाव आहे.
हां, बरं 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 बरं. कसं काय आयोजन का नियोजन कसं असतं चोराडेकरांचं?
आयोजन नियोजन चोराडकरांचं एक नंबर. मैदानाला कुठंच नाव गालबोट लागत नाही असं काम करते ते खट्टमध्ये.
आणि सुंदर एकदम मैदान पर
एक नंबर मैदान करते ते, एका महाराष्ट्रामध्ये एक नंबर मैदान होतं.
5:15लाच फायनल झाली. काय सांगाल?
5:15ला बैलगाडीवाल्यांनी सहकार्य केलं, आदल्या दिवशी लॉट काढले, ते महत्त्वाची गोष्ट.
हां
आणि खाली झेंड्याची पट्टी जी आहे ना, त्या पट्टीवरती आणि झेंडा पंचांचं सगळ्यात सहकार्य चांगलं आहे.
हां, बरं. आगामी नियोजन काय लक्षात 40-40चं?
आगामी नियोजन आता कसं आहे, झाकली मुठ 1.25 लाखाची.
बरं बरं, ठीक आहे. पण त्याच पद्धतीने जी मोठी मैदान आहेत ज्याची आपण उत्सुकतेने वाट पाहत असतो ते म्हणजे हिंद केसरी वडकीचं मैदान आणि हिंद केसरी पुसेगावचं मैदान. त्या दोन्ही मैदानामध्ये आम्हाला लक्ष दिसेल का?
दोन्ही मैदानात लक्ष पळताना तुम्हाला दिसणार, टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार.
टॉपचा पायरा असेल चांगला सुंदर. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
प्रज्वल शेट आहेत आपल्याला. प्रज्वल शेट, काय सांगाल, कितवा क्रमांक पटकवला?
3 नंबर झाला.
मित्रांनो, 3 नंबर झाला. पैरेकरी कोण होतं? शिरसवडीची रायफल.
शिरसवडीची रायफल.
मित्रांनो, शिरसवडीची रायफल होती. काय आगामी नियोजन काय आहे?
आता 1 तारखेला सासवड. हो, पुणे भागातलं मैदान.
सासवडला 1 तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे आपल्याला. बरं, पुणे भागातलं मैदान आहे. बरं बरं. आणि जवळचं मैदान आहे तुला, त्यामुळे तिथलं सिलेक्ट केलेलं आहे.
हो, जवळचं मैदान आम्हाला. हो.
बरं, काय झालं होतं, वेग कशामुळे कमी झाला काय?
बैलाची पत्री निघली, बैलाची पत्री लूज झाली, त्यामुळे जरा बैला फरक, हा सेमी फायनल जरा फरक हे झालं बैल.
बरं बरं, सेमी फायनल. बरं बरं. मग बसवली की नाही अजून आता घरी गेल्यावर?
हो ना, आता घरी गेलोच. हा बघू आता कोरेगावला चाललंय, तिथं आला पत्रेवाला उजेडात जर गेलो तर मग बैल आता इथंच करून घेणार आहे.
बरं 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 बरं. त्याच्यामुळे वेग थोडासा कमी झालेला दिसला होता आपल्याला.
हो.
सुंदर अशी ती पण गाडी पळाली मित्रांनो. आणि आगामी नियोजन काय, 1 तारीख झाल्यावर नियोजन काय, पुसेगावचं नियोजन कसं काय करण्यात आलं हिंद केसरी मैदानाचं, वडकीचं हिंद केसरी मैदानाचं नियोजन कसं काय?
आता मग सासवडचं झाल्यावर वडकीच्या नियोजनाची तयारी आहे. मग वडकीच्या नियोजनावर मग पुसेगावचं नियोजन ठरवू आपण.
हां, पुसेगावचं नियोजन आहे. बरं, आणि गाडी कोणी चालवली आज?
हो, आज बाऊ ड्रायव्हर मांडवीचा.
बरं बरं, कशी चालवली गटाला, सेमीला?
एक नंबर म्हणजे शिरसोडीच्या गाडीवर तोच असतो, त्यामुळे काय टेन्शनच नाही.
बरं बरं, आणि ह्याच्याविषयी काय सांगशील, मैदानाच्या आयोजकांच्या विषयी, कसं मैदान आहे?
एक नंबर मैदान अतिशय रातचं म्हणजे आत्ता म्हणजे हा फौजी पॅटर्न म्हणजे फेमसच पूर्ण महाराष्ट्रात.
बरं बरं,
अशी मैदानं म्हणजे महाराष्ट्रात झाली तर टेन्शनच नाही.
टेन्शन
असं उजेडात जर फायनल झालं तर अजून काय पाहिजे, उजेडातच घरी आम्ही नाही जाऊ शकत, आम्हाला 4-5 तास लागतात.
उजेडातच घरी गेलं पाहिजे, एवढ्या जाणार कधी ना कधी तुम्ही उजेडात घरी फायनल करून.
काही ना काही जाईन आम्ही पण.
<laughs>
म्हणजे पुणे भागात झालं तर 100% जाऊ आम्ही पण.
बरं बरं, होत्यात तशी पण सगळीकडे मैदानात सगळे प्रयत्न करतात पारदर्शक आणि वेळेत मैदान पूर्ण करायचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
हो 100%.
शिस्त लागायला लागली आता सगळीकडे, सगळे चांगले.
हा नाही, चांगली शिस्त वगैरे भरपूर, सुट्टीवाल्यांना पण शिस्त लागली, बैलांना पण शिस्त लागली, त्यामुळं काय एवढं.
चालतंय, चला तुम्हाला शुभेच्छा.
हो धन्यवाद.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल, चालू सीझनची सगळ्यात विक्रमी मोठी खरेदी घेतली आणि तिने आज गुलाल केला, एक नंबर केलाय, एक नंबर.
त्या पद्धतीने आता आमचं तसंच नियोजन राहील. त्यातले त्यात आम्हाला पुणे जिल्ह्याचं हिंदकेसरी म्हणजे आमचं ओळखीचं मैदान आम्हाला एकदम प्रिय.
म्हणजे हॅट्रिक करायचा मानस आहे का तुमचा?
100% प्रयत्न करायला लागेल आम्हाला तर.
हां, कारण की मागच्या वेळेस सुद्धा सुंदर असं मैदान केलं होतं वडकीकरांनी हिंद केसरी
नाही नाही, मैदानाचा विषयच नाही. आता संघटनेतर्फे आम्ही त्याला महाराष्ट्र केसरी, आमच्या जिल्ह्याचं पुणे जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी म्हणून त्याला घोषितच केलं, कारण मैदान त्याला परंपरा आहे आणि मैदान कसं होतं तुम्ही तर बघितलेलं इथून मागं, विषयच नाही.
घोषित बघितलं, एकदम शिस्तबद्ध मैदान होतं आणि आता ही तिसरी वेळ आहे, त्यामुळं घरचा साज एकदम.
हो, आणि विक्रमी खरेदी झाली. हे आमचे मित्र बंधू काही पण म्हणा यांना, म्हणजे यांचे कसे बी चालतात आमच्याबरोबर,
हां, बरं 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 बरं
ते बाबाच प्रेम आहे हो.
कसे बी चालतात. म्हणजे तर ह्या माणसाच्या आग्रहास्तव आमचा 3 महिन्यापूर्वी एकदा व्यवहाराचा विषय चालता, त्याच्यातनं परत
पीस कटलं.
परत फिसकटलं आणि फिसकटल्यानंतर परत यांचा आग्रह असा होता की नाही तुम्ही परतच यायचं, एकदा एकदा येऊनच जायचं, काय होईल ते बघून, नाही तर मी बैल कोणालाच विकणार नाही, हे यांचं वाक्य होतं.
बरं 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 बरं, झाला तुमचा सगळा व्यवहार व्यवस्थित.
व्यवहार झाला, व्यवहार
बरं, आजचं मैदान कसं घेतलं चोराडेकरांनी?
आजचं मैदान छान झालं. कुठंही म्हणजे असं काही बोट दाखवायला जागा नाही मैदानाची, नाही काहीच नाही.
एकदम
सगळा विषय त्यांनी निकाल म्हणा किंवा पारदर्शकता खालचं तर आता तर पट्टीमुळं तर सॉल्वच झाला, विषयच झाला. म्हणजे मैदानच 99% जागा आली, वादविवादाचा विषय थांबलेला आहे आणि ज्याला काही शंका वाटेल त्याच्या शंकेचं निरसन करण्याची साधनं सगळे आपली उपलब्ध केलेले आहे.
थांबलेलं आहे.
त्यामुळं यात्रा कमिटीवरती लोड कमी येतो आहे, झेंडेवाल्यावरती लोड कमी यायला लागला आहे. आणि एकंदरीत तुम्ही बघताय आता मला वाटतं 5:30 वाजले असतील, 5:30ला, हां 5, 5:15ला फायनल होऊन गेले.
बरं, हो, 5:45 5:15ला झाली फायनल आपली.
आता आम्ही तर थांबलो बराच वेळ झालं, पण चांगली शिस्त लागली आणि संघटनेने एक काम चालू केलं होतं, ते काम कुठंतरी फळाला आता आल्यासारखं, संपूर्ण फळाला आल्यासारखं वाटायला लागलं.
बरं,
अजून थोडीफार काही किरकोळ काय बदल असतील आपल्या निदर्शनात येत राहतील, त्याच्यातनं काय बदल करून अजून कसं सोपं होईल याकडे आपण लक्ष देणार आहे.
हां,
आणि लोक पण मानायला लागले की बाबा संघटनेच्या नियमावली किंवा संघटनेने जे बंधनं घातलेत लोकांवरती, बंधनं मानायला लागले.
आणि स्वतःवरती बंधन घालून घ्यायला लागले बैलगाडा मालक.
बरोबर.
त्याच्यामुळं हा खेळ सुरळीत झालेला आहे. आणि अतिशय तुम्ही बघत असताना बैलगाड्या मालकांची कोणाची भांडणं तंडणं न झाल्यामुळं बंधुत्वाप्रमाणे सगळे वागत आहेत आता.
फक्त खेळ खेळापुरताच खेळला जातोय, अजिबात कोणाचं काय तू तुम्ही नाही काय नाही, विषय संपून जातोय.
हां हां, तेवढा सेमी तेवढा गट संपला, चालले सगळे चहा.
हां, आणि लवकर मोकळे होत आहेत आदल्या दिवशी गट काढल्यामुळे सगळे.
हां, हो हो
आणि विशेष म्हणजे आबा आज काय पाखऱ्याचं नियोजन कसं काय घरी घेऊन चाललंय काय?
हो, आज घरी घेऊन चालला. आज कार्तिक एकादश आहे आळंदीची, चांगलं.
बरं बरं. मुहूर्त पण छान आहे आजचा सगळा.
हो, नाही ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशी पण मुहूर्त याचा होता, त्रिपुरी पौर्णिमा होती, चांगला मुहूर्त आहे.
आणि हां, आणि आज पण चांगला दिवस आहे. आणि त्याच्याच जोडीला एक नंबर केला आहे, गुलालच बैल घेऊन येतोय, म्हणजे आता कायम गुलालात राहताय आबा.
हो हो हो, आम्हाला आमचा बैल आजारी पडल्यापासून थोडंसं आम्ही नाराज होतो, पण हां, पण आलाय बैल जागेवर, तो पण बैल आला जागेवर,
मित्रांनो बावऱ्या त्या जोडीला आज हा पण आला होता, ओम पण आणला होता ओमचं.
ओम पण आणला होता.
हां, आता चांगली नवीन नवीन खरेदी बघायला मिळते.
हो हो,
आणि अजून पण एक खरेदी अशी चर्चा आहे, अजून पण दिसती.
नाही नाही, आता नाही, हे नियोजन करायचं फार अवघड होतं.
<laughs> आता नाही, हो अवघड होते, बरोबर आहे. पायऱ्यांना पण खूप भरपूर अडचणी येतात काय?
हो, आणि एक किंवा दोन एवढेच बैल असावेत बस.
दोन असावीत, बरोबर आहे. एक आदत असावं, एक दुसरा असावं.
एक हां, म्हणजे कसे बी एक किंवा दोन असावे, ते म्हणजे त्याचा फार त्रास होतो परत.
काय सांगाल, वडकीचं हिंदकेसरी मैदान आहे आणि पुसेगावचं सुद्धा हिंदकेसरी मैदान आहे. डिसेंबर महिन्यामध्ये मोठी मैदान आहेत ही दोन, आणि संबंध बैलगाडी क्षेत्र ज्या मैदानाची उत्सुकता लागलेली असते ही दोन मैदानं येत आहेत, त्याच्याविषयी काय सांगतात?
त्याविषयी असं सांगायचं की थोडक्यात पुसेगावच्या मैदानाचे ती सेमी म्हणजे रंगीत तालीमच असते. आमचं वडकीचं मैदान म्हणजे ती रंगीत तालीमच असते.
हे वडकीचं मैदान.
आणि बऱ्यापैकी बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की वडकीला जी गाडीने एक नंबर केलेली आहे ती नेऊन परत पुसेगावला एक नंबर केलेला आहे, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे.
हो वा.
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या पद्धतीने बघतो. पुसेगाव यात्रा कमिटीला मी परवा मला वाटतं सँडी यादवांची एक व्हिडिओ पडली होती, त्याच्यात मी कमेंट पण केली होती की बुवा जेणेकरून तुम्ही असं असं नियोजन केल्यानंतर मैदान कसं लवकर आणि पारदर्शी होईल, या पद्धतीने तुम्ही जर केलं तर बरं होईल, असं मी माझा एक त्यांना प्रस्ताव दिला होता हां कमेंटच्या माध्यमातून.
कमेंटच्या माध्यमातून.
आणि यात्रा कमिटीतील लोकं बी माझ्याबरोबर बोलत असतात, त्यांनासुद्धा सांगत असतो मी. आमच्या वडकीची यात्रा कमिटीचा तर काही विषयच नाही, त्यांचं ते पहिल्यापासून जे शिस्तीचं आहे तर ते शिस्त अंमलातच आणतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलायचं आणि सांगायचं काही विषयच येत नाही.
मित्रांनो, ज्यांच्यामुळे बैलगाडी शर्यत चालू झाली ते बैलगाडी शर्यत क्षेत्रातले देव माणूस म्हणून ज्यांची ओळख आहेत ते होते आपल्या समवेत नितीन आबा शेवाळे. धन्यवाद आबा.
धन्यवाद धन्यवाद.